द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून कठीण प्रश्नाचं सोपं उत्तर भ्रष्टाचार. गुरुजी वर्गात हिरमुसल्या मुद्रेने प्रवेश करतात. सर्व मुले चेहरे पाडून गप्प बसलेली आहेत. वर्गात भीषण शांतता पसरली आहे. गुरुजी म्हणतात, मुलांनो, आज माझा अभ्यासाचा मूड नाही. आज आपण दुसऱ्याच विषयावर गप्पा मारू. पहिला विद्यार्थी म्हणतो, चालेल, नाहीतरी अभ्यास घ्यायच्या बाबतीत तुमचा मूड लवकर लागत नाहीच, पण आज तुमचा चेहरा इतका पडलेला का आहे? दुसरा म्हणतो, अरे त्यांचा पगार अजून झालेला नसेल. माझे वडील म्हणत होते काही काही शाळा सरकारी ग्रँट आल्याशिवाय पगार देतच नाहीत. गुरुजी म्हणतात, नाही तसं नाही मुलांनो, पगार वगैरे सगळं वेळेवर झालेलं आहे. तिसरा विद्यार्थी म्हणतो, कदाचित घरच्या आघाडीवर. गुरुजी म्हणतात, एकदम सामसूम आहे. चौथा विद्यार्थी म्हणतो, मग हरकत नाही. हा बंड्या पण मगाशी तेच सांगत होता. बंड्याच्या वडिलांनी बंड्याच्या आईला हिऱ्याच्या कुड्या आणून दिल्या, त्यामुळे घरात तूर्त भांडाभांडी अजिबात नाही, एकदम शांतता आहे म्हणाला. गुरुजी म्हणाले, होय रे बंड्या, खरं आहे हे? बंड्या म्हणतो, हो सर, सध्या आमच्या वडिलांना घरी दोन्ही वेळा व्यवस्थित जेवायला मिळतं. गुरुजी म्हणाले, मग हरकत नाही. पण मुख्य गोष्ट बाजूलाच राहिली. आज माझा मूड का नाही माहीत आहे? परवा कोलकात्यात आपला क्रिकेटचा संघ सामना हरला ना, तेव्हापासून मला एकदम उदास वाटायला लागलं. पहिला विद्यार्थी म्हणतो, खरं आहे सर, आम्ही पण तेव्हापासनं गप्प गप्पच आहोत. दंगा करावा, नेहमीसारखी मारामारी करावी अशी इच्छासुद्धा होत नाही. दुसरा विद्यार्थी म्हणाला, तोंडाला चवच नाही राहिली, काही खावंसं वाटत नाही, शिव्यासुद्धा खायला नको नकोशा वाटतात. तिसरा विद्यार्थी म्हणतो, आपण पाकिस्तानबरोबर सामना जिंकला होता तेव्हा सगळ्यांना किती आनंदी आनंद झाला होता. तुम्ही सुद्धा त्या दिवशी कधी नव्हे ते छान शिकवलं, आठवतं? गुरुजी म्हणाले खुश होऊन, अरे त्या दिवशीची गोष्ट वेगळी, नुसता जल्लोष होता सगळीकडे. पहिला विद्यार्थी म्हणतो, माझे मामा तर म्हणत होते आता विल्स करंडक नाही मिळाला तरी चालेल, पाकिस्तानसारख्या बलाढ्य संघाला आपण हरवलं, यात सगळं काही आलं. एकाहत्तरच्या बांगलादेशाच्या लढाईनंतर आपल्याला मिळालेला हा पहिलाच विजय. हे धर्मयुद्धच होतं एक प्रकारे. गुरुजी म्हणाले, छे छे, असं बोलू नये, आपण निधर्मी राष्ट्र आहोत, नीट लक्षात ठेवा. चौथा विद्यार्थी म्हणतो, सर, याचे मामा जाती आणि प्रतिगामी पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या बोलण्याकडे नका लक्ष देऊ.
गुरुजी म्हणाले, ते खरंच आहे. बंड्या, तू का सारखी चुळबुळ करतो आहेस? तुला आणखी काही सांगायचंय? बंड्या म्हणतो, गुरुजी, माझे वडील परवा आईला काय सांगत होते माहीत आहे? ते म्हणाले, वसीम अक्रमला आपल्या लोकांनी आजारी पडण्यासाठी भरपूर लाच दिली असावी. गुरुजी म्हणाले, तुझे वडील राजकारणातले आहेत, त्यातून काँग्रेस आयचे पुढारी, त्यांना तशी शंका येणं स्वाभाविक आहे. बंड्या म्हणतो, नाही गुरुजी, पाकिस्तानमधल्या काही लोकांना देखील तसा संशय येतो आहे. पेपरमध्ये तसं छापून आलंय म्हणे. गुरुजी म्हणाले, अरे, असे आरोप प्रत्यारोप चालायचेच. आपल्याकडे नाही का झालं मागे? अविश्वास ठरावाच्या वेळी नेमके काही खासदार आजारी पडले, काही जणांचं एकदम मतपरिवर्तन झालं. आता या योगायोगाच्या गोष्टी असतात. पहिला विद्यार्थी म्हणतो, म्हणजे गुरुजी, तुम्ही त्या झारखंड मुक्ती मोर्चाच्या चार खासदारांबद्दल बोलता आहात का? माझे मामाच परवा असं काहीतरी सांगत होते खरं. गुरुजी म्हणतात, काय म्हणत होते तुझे मामा? पहिला विद्यार्थी म्हणतो, ते म्हणाले, झारखंड मुक्ती मोर्चाच्या चार खासदारांना काँग्रेसने फितवलं. त्यांची आणि पंतप्रधानांची भेट झाली. त्यांच्या बँकेच्या खात्यात लाखो रुपये भरले गेले. ताबडतोब त्यांचं मती मतपरिवर्तन झालं. गुरुजी म्हणतात, हो, असा आरोप आहे खरा. पहिला विद्यार्थी म्हणतो, नुसता आरोप नाही गुरुजी, त्यातला एक खासदार तर फुटला आणि भाजपमध्ये गेला. पत्रकार परिषदेत त्यानं स्वतः तोंडानं ही गोष्ट कबूल केली. शैलेंद्र महाचोर असं काहीसं त्याचं नाव आहे. गुरुजी म्हणतात, महाचोर नाही रे, महातो नाव आहे त्याचं. पहिला विद्यार्थी म्हणतो, असं होय. चौथा म्हणतो, पण त्या खासदारानं भाजपा चा पण राजीनामा दिला म्हणे. हे सगळं खोटं आहे असं पण म्हणतो आहे म्हणे. बंड्या म्हणतो, माझे वडील पण खुश झाले ही बातमी वाचून सर. ते म्हणाले, इतका कर्तबगार माणूस काँग्रेसमध्येच यायला पाहिजे. वा, अशी हिंमत पाहिजे. गुरुजी म्हणाले, बहुतेक नसेल तसं घडलं. सांगितलं ना, योगायोगाने घडतात अशा गोष्टी. पण आपल्या लोकांना हल्ली प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार घडल्याचा संशय येतो. तुम्हाला माहीत आहे, जर्मनीतलं गटिंगेन विद्यापीठ आणि ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या दोन्ही संस्थांनी या विषयाबाबत नुकतीच एक्केचाळीस देशांची एकत्र पाहणी केली. त्यात असं आढळलं की न्यूझीलंड, डेन्मार्क आणि सिंगापूर या राज्यात भ्रष्टाचाराचं प्रमाण जगात सर्वात कमी आहे. दुसरा विद्यार्थी म्हणतो, काय म्हणता काय, खरं नाही वाटत.
गुरुजी म्हणतात, जाऊ द्या, तासच संपत आला. ठरल्याप्रमाणे आपण अभ्यास न घेता वेळ घालविला याचा मला आनंद होतो. आता तास संपायला पाचच मिनिटं उरली आहेत. पहिला विद्यार्थी म्हणतो, मग एक लहानशी गोष्ट तरी सांगा, एखादी तात्पर्य कथा, ती नेहमी लहान असते. गुरुजी म्हणतात, ठीक आहे, सांगतो. परवाच मी इसापनीतीतली गोष्ट वाचत होतो. वाचता वाचता झोप लागली. झोपेत मला एक स्वप्न पडलं. चौथा विद्यार्थी म्हणतो, स्वप्न साधं होतं की कलर्ड? गुरुजी म्हणतात, जाळ्यात सापडलेला सिंह आणि एक उंदीर यांची गोष्ट आहे ना पुस्तकात, तीच वाचता वाचता झोप लागली मला. स्वप्नात पुन्हा तीच गोष्ट. तो म्हातारा सिंह पुन्हा एकदा जाळ्यात सापडला. त्याची हालचाल बंद झाली. अरण्यातल्या सर्व प्राण्यांना आनंद झाला. या सिंहाच्या तावडीतून आपली सुटका आता झालीच असं सर्वांना वाटलं. दुसरा विद्यार्थी म्हणतो, मग काय झालं? गुरुजी म्हणतात, एक लबाड कोल्ह्यानं एक उंदीर धरून आणला अन त्याला सिंहाकडे नेलं. जाळं तोड अन सिंहाची सुटका कर. बोल, तुला काय बक्षीस तुला काय बक्षीस पाहिजे म्हणून विचारलं. उंदीर हुशार, तो म्हणाला, मला भरपूर खायला दे, आमच्या बिळातच सगळं आणून टाक अन आमच्या बिळाला स्वातंत्र्य दे. सिंहानं ती गोष्ट कबूल केली. भरपूर खाद्य त्यांच्या बिळात पाठवून द्यायची व्यवस्था केली. मग उंदीर आणि त्याचे इतर दोघं तिघं मित्र यांनी जाळं कुरतडून त्या म्हाताऱ्या सिंहाची सुटका केली. तात्पर्य. बंड्या म्हणाला, आलं लक्षात. कुठलाही कठीण प्रश्न सोडवायचा असेल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे भ्रष्टाचार. मुले टाळ्या वाजवितात. द. मा. मिरासदार यांचा कठीण प्रश्नाचं सोपं उत्तर भ्रष्टाचार हा लेख येथे समाप्त.